नवापूर नगरपरिषद निवडणूक मतपेटी फुटण्याची घडी जवळ, 21 डिसेंबरला ठरणार शहराच्या सत्तेचा फैसला. नवापूर नगरपरिषद निवडणूक 2025ची मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली असून आता संपूर्ण शहराची नजर 21 डिसेंबर 2025च्या निकालाच्या तारखेवर खिळली आहे. त्या दिवशी मतपेट्या फुटणार आणि नवापूरच्या राजकारणाचा नवा इतिहास लिहिला जाणार आहे. या निवडणुकीदरम्यान अनेक जाहीर सभा, रोड शो, पदयात्रा पार पडल्या. मात्र प्रचार काळात शहराच्या विकासापेक्षा एकमेकांवर केलेल्या वैयक्तिक टीका टिप्पणी, आरोप प्रत्यारोप आणि राजकीय कुरघोडीचाच गोंधळ जास्त पाहायला मिळाला. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, स्वच्छता, उद्योग, बेरोजगारी यासारखे मूलभूत प्रश्न भाषणात दुय्यम ठरले, अशीच भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. आता मात्र चित्र पूर्णपणे बदलले आहे. प्रचार संपला, मतदान झाले आणि सर्वांचे लक्ष फक्त एका प्रश्नांवर केंद्रित आहे: विजयाचा झेंडा कोण घेऊन नाचणार? नगरपालिकेवर अखेर कोणत्या पक्षाचा ध्वज फडकणार? ईव्हीएममध्ये बंद झालेला जनतेचा कौल कोणाच्या बाजूने जाणार, हे 21 डिसेंबर रोजी स्पष्ट होणार आहे. त्यानंतरच शहराच्या विकासाचा नवा अध्याय सुरू होईल, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. महत्त्वाचे म्हणजे आता निवडून येणाऱ्या सत्ताधाऱ्याकडे नागरिक विकासाच्या नजरेने पाहणार आहेत. केवळ राजकारण नाही, तर कामाची अपेक्षा, पारदर्शक कारभार आणि प्रत्यक्ष विकास कामांची अंमलबजावणी याकडे जनतेचे लक्ष असणार आहे. नवापूरकर जनतेच्या मनात आता एकच उत्सुकता आहे: 21 डिसेंबरला मतपेटी फुटल्यानंतर विजयाचा झेंडा कोण फडकणार आणि शहराच्या सत्तेवर कोण विराजमान होणार? नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.